अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik Varada Hari Vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 9 नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांचे सुवचन म्हणजे कर्तव्याचे पालन म्हणजेच संस्कृतीचे पालन. सकल रोगावरी एकच औषध, यशनाम वैद्य यशनाम सिद्ध. गुरु भक्तांसाठी गुरुना किंवा गुरुमंत्रच, गुरुनाम किंवा गुरुमंत्रच उपयोगी पडतो. एकदा गुरु प्राप्त झाला की ज्या नामामुळे श्री गुरूंची प्राप्ती झाली ते नाम सोडावे व श्री गुरूंनी सांगितलेले नाम अथवा मंत्र वा श्री गुरूंचे नाम घ्यावे. कारण श्री गुरु वैद्य असतो, त्यांना ठाऊक असते तुमची प्रकृती काय आहे, मग त्यावर कोणते औषध हवे हेही तोच जाणतो. ते जे सांगतात तेवढेच ऐकावे, त्यातच आपले कल्याण आहे. श्री गुरु म्हणाले की तुझे आत्तापर्यंतचे सारे संपवले, म्हणून आपली जबाबदारी संपली नाही तर ती वाढली. कशी ती पाहूया. त्या माऊलीच्या शब्दाने पाठीमागचे संपले, केवढा थोर उपकार व थोर गुरुत्व. तरीही ते कधीच म्हणत नाहीत मी हे केले, मी ते केले. म्हणूनच आपण त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवावा व त्या क्षणापासून पुढे पाप करायला भ्यावे. अनिच्छेने झाले तरी पापच, त्याचा पश्चाताप व्हावा. अखंड मुखाने श्री गुरूंनी सांगितलेले नाम सदैव आपल्या बरोबर असावे. थेंबा थेंबाने कणाकणाने साठवावे. मधमाशांच्या पोळ्याप्रमाणे वाढवत जावे. घरात, दारात, बागेत, शेतात, कार्यालयात जिथे जाल तिथे जपत राहावे. त्यामुळे संचित व सकळ कर्मे जळून जातील. आजारी माणसाला बरे होण्यासाठी 3 गोष्टी कराव्या लागतात. कुपथ्य टाळणे, पथ्य पाळणे, वेळेवर औषध घेणे. बहुरोग्यासह 3 गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागतात. त्यालाही कुपथ्य टाळून पथ्य सांभाळून औषध घ्यावे लागते. दुस्संगती, अनाचार, अधर्माचरण, मिथ्या भाषण, द्वेष, मत्सर वगैरेंचा त्याग करणे, संत संगती, सद्विचार, वाचन व सदाचार या गोष्टी पाळणे, आचरण करणे आणि सर्वात महत्वाचे अखंड नामस्मरण करणे हेच औषध सेवन होय. जे आहे ते नकोसे वाटणे हे वैराग्य नाही. मला हवे असे म्हणणे बाधकच आहे. मुख्य ध्येय म्हणजे भगवंताची प्राप्ती. त्याच्या आड जे येईल ते कुपथ्य, त्याचा त्याग करावा. परमेश्वर प्राप्तीसाठी जे सहाय्यक पोषक ते पथ्य पाळावे, त्याचे ग्रहण करावे. ज्या परिस्थितीत आपण आहोत त्यात समाधान मानणे व त्यापेक्षा चांगल्या स्थितीत इच्छा न करणे हेच वैराग्य होय. माणूस गरीब असो वा श्रीमंत, काळा असो वा गोरा, त्यास प्रेम ही अभिव्यक्ती आहेच. आई आपल्या लेकरावर प्रेम करते, अगदी निरपेक्ष. लेकरू पाहिलं की तिचा ऊर आनंदाने भरून येतो. नमस्कार न करता जगातील प्रसन्न होणारे दैवत कोणते असेल तर ती आई. संसारावर माया केली तर ती होते प्रीती, तीच माया गुरुमायेवर लावली तर ती होते भक्ती. देव काय किंवा गुरु काय भावनेने संतुष्ट होतात. त्यांना पैसा अडका, श्रीफळे, इतर फळे काही लागत नाही. प्रेमाने जग जिंकता येते. ते प्रेम विश्वातील प्रत्येकाने प्रत्येकावर प्रयत्नपूर्वक करावे. त्याची सुरुवात घरापासून शेजाऱ्यापर्यंत व गावापासून विश्वापर्यंत प्रयत्नाने साध्य करावे. आपले बोलणे, पाहणे, प्रत्येक गोष्ट निष्कपट प्रेममय असावी. त्यात कृत्रिमतेऐवजी सहजपणा असावा. तोच भाव भक्तीत ओतावा. प्रेम हा भक्तीचा आत्मा आहे. भगवंताला मागावे, हे भगवंता भक्तीत प्रेम दे, कृतीत आपलेपणा दे, हृदयात ओलावा दे. प्रेमाचे रूप मूळ धरेल असे काहीतरी कर. मग काय, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची बहर कळियासी आला. अशी आपली भक्ती सुगंधमय चिरकाल टिकणारी होईल. लोभ हा आजार आहे. दया पुण्य देते, नशिबात असलेले मिळते. प्रयत्नाने मात्र नशीब बदलता येईल. भूतकाळाच्या पायावर भविष्य उभे राहत असते. तो बरा वाईट असणारा भविष्यकाळ प्रसाद बुद्धीने स्वीकारावा. मग कर्माचा भोग व निचरा होऊन जाईल व श्री गुरुकृपा होईल, यात संशय नाही. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.
बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.